Smart Ahmednagar news.
रोटरी क्लब ऑफ मलकापूर व नगरपरिषद मलकापूर स्वच्छता विभाग यांच्या वतीने शिवजयंतीपूर्व दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते आठ या वेळेत मलकापूर ढेबेवाडी फाटा ते दत्त मंदिर परिसरातील महास्वच्छता अभियान अंतर्गत स्वच्छता केली. सदर स्वच्छता अभियानामध्ये रो भगवानराव मुळीक, रो विजय दुर्गावळे, रो संजय बडदरे, रो नंदकुमार गायकवाड, रो राहुल जामदार, रो सतीश संकपाळ, रो चंद्रशेखर दोडमणी व तसेच मलकापूर आरोग्य विभाग कर्मचारी यांनी सहभाग घेतला. जमा झालेला कचरा मलकापूर नगरपरिषद घंटागाडीत भरून नेण्यात आला. सदर स्वच्छता सहभागी झालेल्या रोटरी मित्रांचे रोटरी अध्यक्ष दोडमणी यांनी आभार मानले. स्वच्छ व सुंदर असे असणारे मलकापूर शहर आणखी स्वच्छ ठेवण्यासाठी व सामाजिक बांधिलकी जपत रोटरी क्लब मलकापूर ने सदर प्रकल्प राबवला. कराड प्रतिनिधी विजय माने.